यवतमाळ शहरापासून गोधनी मार्गावरून पुढे गेल्यास निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या परिसरात डोंगर पायथ्याशी आई वाघाईचं मंदिर आहे. नवरात्री निमित्त इथे भाविक दर्शनासाठी येत आहे. निओडा गावातील वाघाई ही देवी अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. भाविकांची वाघाईवर अतूट श्रद्धा आहे. त्यामुळे नवरात्री उत्सवात वाघामायचा जागर होत असून इथे नेहमीच भाविकांची गर्दी असते. सुमारे चारशे वर्षापूर्वी वाघाईचं हे मंदिर आहे अशी भाविकांची आस्था आहे. तर देवीची सुंदर मूर्ती स्वयंभू आहे. पूर्वी हे मंदिर टेकडीवर कपाऱ्यात होतं, मात्र भक्ताच्या तपश्चर्येनंतर आई पायथ्याशी आली अशी भाविकांची मान्यता आहे.
जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. जयकारा वाघाई मात का.
इथून अं, इथून खाली गेली म्हणते बघा माय. एक अं, बाई जरा हे होती म्हणे गर्भवाले, हा गर्भवती. तर ते पूजा करायला इथे ये वर वर येता येता तर ते तिनं म्हणलं म्हणे का माच्यानं येणं नाही होत, तू खाली चाल बा. तर ते तू समोर चाल म्हणलं म्हणे. तर तिच्या मागं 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 तिथं गेली. तर मागं पलटून पाहू नको तू. तिनं मागं पलटून पाहिल्यावर तिथं थांबली म्हणते बा.